संत तुकाराम महाराजांचे वंशज, प्रसिद्ध व्याख्याते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आणि शिवशंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष Shirish Maharaj More वयवर्ष 30 यांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं वृत्त समजलं. शिवव्याख्याते म्हणून मोरे यांचा मोठा नावलौकिक होता. ज्याच्या कपाळावर टीका नाही त्यांच्याकडून खरेदी करणे टाळा असे आवाहन शिरीष महाराज हे हिंदूंना करत. हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर ते कायम भाष्य करत असत. लव्ह जिहाद, उद्योग जिहाद, लँड जिहाद, फूड जिहाद, धर्मांतरणासारख्या प्रकरणावरही त्यांचे भाष्य गाजलं आहे. Shirish Maharaj More हे संत तुकाराम महाराज यांचे थेट 11वे वंशज. 1400 वर्षांपासून भारत आणि हिंदूंवर अन्याय अत्याचार होतच आहेत, ते संपले असे छातीठोकपणे कोणीही सांगू शकणार नाही. गेल्या कित्येक महिन्यांपासून आम्ही गावागावात जाऊन अनेकांना समजावण्याचा प्रयत्न करतोय. या घटनांविरोधात आम्ही हिंदू समाज म्हणून एकवटायला हवं. लव्ह जिहाद, लँड जिहाद, धर्मांतरण हे विष आपल्या घरापर्यंत पोहोचत आहे. येत्या काळात एक झालो नाही तर हिंदू रसातळाला जाईल, असं मत हरिभक्त परायण Shirish Maharaj More यांनी व्यक्त केलं. लोकसत्ता या वृत्तपत्राच्या वृत्तानुसार शिरीष महाराज यांनी सकाळी 8:30च्या सुमारास राहत्या घरी उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. आर्थिक विवंचनेतून ही आत्महत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. 20 फेब्रुवारीला त्यांचा विवाह होणार होता. शिरीष महाराज यांनी नवीन घर बांधलं होतं. खालच्या मजल्यावर आई वडील आणि वरच्या मजल्यावर ते राहत होते. मंगळवारी रात्री वरील खोलीत आराम करण्यासाठी गेले होते. सकाळी 8:30 वाजल्यानंतरही ते खाली आले नव्हते. त्यामुळे घरातील सदस्य वरती गेले. दरवाजा वाजवला पण दार उघडलं जात नव्हतं. आतून प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे दार तोडण्यात आलं. मोरे यांनी पंख्याच्या हुकाला उपरण्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली आहे. दरम्यान प्राथमिकदृष्ट्या आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचं कळत असल्याचं देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितलं. अधिक तपास देहूरोड पोलीस करीत आहेत. गिरीश महाराज यांनी व्यक्त केलेल्या मताप्रमाणे फूड जिहाद नेमका काय आहे? ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याची खरेदी टाळा. समाजाने एक व्हा म्हणजे काय तर प्रत्येक ठिकाणी सजग राहायला शिकलं पाहिजे. खरेदी ही हिंदूंकडून केली पाहिजे. खाद्यपदार्थांवर थुंकणाऱ्यांचे अनेक व्हिडिओ आपण व्हायरल होताना पाहतो. दुकानांचे नाव हिंदू ठेवलं जातं, मात्र QR code scan केल्यानंतर भलतंच नाव दिसू लागतं. हा देखील एक प्रकारचा जिहादच नाही का? आम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जातो त्यावेळी रामकृष्ण हरी असं लिहिलेलं असतं.
ज्यावेळी आपण ऑनलाईन पैसे देतो तेव्हा बिगर हिंदू नाव QR कोडवर का दिसू लागतं? मनात काळेबेरे असल्याशिवाय असे उद्योग कोण करेल? अशा लबाडांपासून सावध राहणं गरजेचं आहे, असं मत शिरीष महाराजांचं होतं. लव जिहाद म्हणजे काय हे आपल्या हिंदूंना कळत नाही. लव जिहादचा कोणताही प्रकार नसल्याचं अनेक हिंदूच म्हणत असतात. प्रेमाच्या जोरावर आपल्या हिंदू भगिनींवर अन्याय अत्याचार करत केलेले धर्मांतरण म्हणजे लव जिहाद. जर प्रेम आहे तर त्यांनी आमचा धर्म स्वीकारावा. आमच्या मुलींचे विवाहाआधी श्रद्धा नाव असते आणि नंतर तिची शबाना का होते? आपण सर्व धर्म समभाव मानतो, पण प्रेमामध्येही सर्व धर्म समभाव का नको? शेवटी धर्मांतरणच होते. याच लव जिहादापासून सावध व्हायला हवे. श्रद्धा नावाच्या हिंदू युवतीसोबत एक युवक 2 वर्ष राहिला आणि नंतर तिचे 36 तुकडे केले. उरणच्या यशस्वी शिंदेने नकार दिला तरीही तिच्यावर 3 दिवस अत्याचार केले. म्हणून हिंदूंनी आधी लव जिहाद ओळखायला हवं, असं मत शिरीष महाराजांचं होतं. वक्फ बोर्डाबद्दल शिरीष महाराजांचं मत काय होतं? सर्वात आधी वक्फचा अर्थ हिंदूंनी जाणून घ्यायला हवा. वक्फ म्हणजे इस्लामचे दान. 1995 साली वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली. आज देशात जवळजवळ 10 लाख एकरांचा सातबारा वक्फने लुटला आहे. जर वक्फने एखाद्या जागेवर दावा केला तर ती जागा वक्फची होईल, ही साधी सोपी गोष्ट समजून घ्यावी. या सर्वांविरुद्ध आपण कोणत्याही न्यायालयात जाऊ शकत नाही. जर हिंदूंना हिंदूंच्या जमिनी वाचवायच्या असतील तर ताकदीने विरोध करणं गरजेचं आहे. नाहीतर हे लोक प्रत्येक जागेवर दावा करतील, दंगल करतील आणि यासाठी ते मागे पुढे पाहणार नाही. हेच प्रकरण आता राजर्षी शाहू महाराज यांच्याबाबतही झालं आहे. मोहमेडन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, तसेच त्या ठिकाणी असलेल्या मुस्लिम बोर्डिंगच्या जागेवर दावा केला. याची एकूण किंमत 3000 कोटी एवढी असून ती जागा वक्फने आपल्या ताब्यात घेतली आहे. हे जर असंच सुरू राहिलं तर देशात आपल्याला जाळण्यासाठी स्मशानही शिल्लक राहणार नाही, असे विचार शिरीष महाराज यांनी मांडले होते. आज शिरीष महाराज हे आपल्यात नसून ते काळाच्या पडद्याआड गेले आहेत. Marathi Voice हरिभक्त परायण शिरीष महाराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली.